जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वडगाव, तालुका कराड येथे भव्य दिव्य आमदार केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे वडगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या नक्की कोणत्या गटाला पळाला व नाग्याचा गटाला पराभव नेमका कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे वडगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या व ठाकूर गटाला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने गट क्रमांक 7चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नानांच्या नाग्याची व ठाकूरची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या गट क्रमांक 7मध्ये काटाकीर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते. नाग्याविरुद्ध बादल या दोन गाड्यांमध्ये जबरदस्तरित्या लढत झाली. मात्र शेवटच्या क्षणाला बादलच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची व ठाकूरची या गट क्रमांक 7मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज देखील विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या खूप सुंदररित्याच पाहिला होता. मात्र शेवटच्या क्षणाला बादलला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी या गट क्रमांक 7मध्ये विठ्ठल नाना यांच्या नाग्याची हार झाली आहे. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नानांचा नाग्या कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.